बातमीपत्रात आता पाहूयात गल्लीपासून ते दिल्लीपर्यंतच्या ताज्या घडामोडींचा धावता आढावा. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांनी गुरुवारी उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या दिल्ली दौऱ्याचा खरपूस समाचार घेतला. सध्या सत्ताधारी महायुतीत एकमेकांच्या नसा आवळण्याचे काम सुरू झाले आहे. त्यामुळे एक कुणीतरी गेले बाबा मला मारले म्हणून दिल्लीला, या दिवट्यांना मशालीचे महत्त्व कळणार नाही असे ते म्हणाले. महाराष्ट्र राज्य शिक्षक सेनेकडून गुरुवारी डिजिटल बोर्डाचे वाटप करण्यात आले. यावेळी बोलताना उद्धव ठाकरे म्हणाले, आयुष्यात चांगले शिक्षक व चांगले शिक्षण मिळाले नाही तर काय होते हे आपण पाहतो. उदाहरणार्थ दिवटी म्हणजे मशाल आणि दिवटा म्हणजे, त्यामुळे असे जे काही दिवटे निघालेत त्यांना मशालीचे महत्त्व कळणार नाही आणि कळणारही नाही. ही मराठी भाषेची गंमत आहे. आता मी पण आमदार आहे. सगळे आमदार खासदार आपला फंड वापरतात, पण हा फंड विरोधी पक्षाच्या आमदार खासदारांना देताना हात आखडता घेतला जातो, त्यांच्या आर्थिक नाड्या आवळल्या जातात. हे सर्व आपण बातम्यांमध्ये वाचतो. पण आता कहर म्हणजे त्यांच्यातच एकमेकांच्या नसा आवळण्याचे काम सुरू झाले आहे. एक कुणीतरी गेले बाबा मला मारले म्हणून दिल्लीला, ही लाचारी का? तर तेच की त्या वयात चांगले शिक्षक मिळाले असते तर ही वेळ आलीच नसती. उद्धव ठाकरे म्हणाले, शिवसेना प्रमुखांना व माझ्या आजोबांना प्रबोधनकार ठाकरे दोघांनाही शालेय शिक्षण पूर्ण करता आले नाही. दोघांनाही इयत्ता सातवीत फी भरण्यास पैसे नाहीत म्हणून शाळा सोडावी लागली. पण शाळा सुटली तरी त्यांचे शिक्षण थांबले नाही, कारण घरामध्ये संस्कार नावाचा एक विषय असतो. आपण मुलांना संस्कारित करतो. आई वडील आपल्या मुलांना स्वतःच्या वागणुकीतून मुलांना संस्कार देतात. आपण जसे वागतो तशी आपली मुले वागत असतात. म्हणजे वडिलांनी एवढा घोटाळा की मुलगा आणखी मोठा घोटाळा करणार. या सर्व गोष्टी संस्कारातून येतात.
उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी बुधवारी रात्री नवी दिल्लीत केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांची भेट घेतली. या भेटीत त्यांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि भाजप प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण यांची थेट तक्रार केल्याची माहिती पुढे आली आहे. विशेषतः रवींद्र चव्हाण हे मित्रपक्षांच्या पदाधिकाऱ्यांना मोठ्या रकमेचं आमिष दाखवून आपल्या गोटात वळवून घेतात असा गंभीर आरोप शिंदेंनी केल्याचा दावा सूत्रांनी केलाय. त्यावर शहांनी आपली सर्वच घडामोडींवर नजर असल्याचं सांगून हा विषय संपवून टाकला. एकनाथ शिंदे सध्या भाजपच्या फोडाफोडीच्या राजकारणाला कंटाळल्याचं चित्र आहे. त्यांच्या नेतृत्वातील सत्ताधारी शिवसेनेनं मंगळवारच्या मंत्रिमंडळ बैठकीवर बहिष्कार टाकला. त्यानंतर आपल्या तक्रारींचा पाढा वाचण्यासाठी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडे गेलेल्या या मंत्र्यांची फडणवीसांनी शिंदेंपुढे खरडपट्टी काढल्याची घटना घडली. त्यामुळे शिंदे अधिकच दुखावले गेले. त्यानंतर दुसऱ्या दिवशी त्यांनी मुख्यमंत्र्यांसोबत एका कार्यक्रमात एकत्र येणं टाळलं. त्यानंतर त्यांनी थेट दिल्ली गाठून केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांची भेट घेतली. त्यांच्या या भेटीची इनसाइड स्टोरी आता पुढे येते. सूत्रांच्या माहितीनुसार एकनाथ शिंदे आणि अमित शहा जवळपास पन्नास मिनिटं चर्चा झाली. त्यात शिंदेंनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि भाजप प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण यांच्या तक्रारींचा पाढा वाचला. एवढंच नाही तर बाळासाहेब ठाकरे यांच्या स्मारक समितीवर शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांना घेण्यावरही त्यांनी तीव्र नाराजी व्यक्त केली. माझीच शिवसेना खरी असताना उद्धव ठाकरे यांना या समितीवर घेण्याचं कारण काय, असा सवाल त्यांनी शहांना केल्याचं समजतंय.
नितीश कुमार हे दहाव्यांदा बिहारचे मुख्यमंत्री बनले आहेत. त्यांनी गुरुवारी पदांची शपथ घेतली. मुख्यमंत्र्यांसोबत सव्वीस मंत्र्यांनीही शपथ घेतली. नितीश यांच्या मित्रमंडळात जमुईमधून विजयी झालेल्या श्रेयसी सिंहसह दहा नवीन चेहऱ्यांचा समावेश करण्यात आला आहे. नितीश कुमार यांनी त्यांच्या सर्व आठ मंत्र्यांना कायम ठेवले आहे. तर भाजपमध्ये सात नवीन चेहरे आहेत जे पहिल्यांदाच मंत्रिपदावर येत आहेत. त्यात संजय सिंह टायगर, अरुण शंकर प्रसाद, रामा निषाद, लखेंद्र कुमार रोशन, श्रेयसी सिंग, नारायण प्रसाद आणि प्रमोद चंद्रवंशी यांचा समावेश आहे. दरम्यान रामविलास पार्टी एलजेपीकडून संजय कुमार आणि संजय कुमार सिंह यांची निवड झाली आहे. आर एल एम ए अध्यक्ष उपेंद्र कुशवाह यांचे पुत्र दीपक प्रकाश यांनी मंत्री म्हणून शपथ घेतली असली तरी ते सध्या आमदार किंवा एम एल सी नाहीत. भाजपने लालू प्रसाद यादव यांच्या सरकारमध्ये मंत्री म्हणून काम केलेले रामकृपाल यादव यांनाही मंत्री म्हणून नियुक्त केले आहे. नितीश कुमार यांच्या मंत्रिमंडळातील सव्वीस मंत्र्यांपैकी एक मुस्लिम आणि तीन महिला आहेत. मंत्रिमंडळात महिलांचे प्रतिनिधित्व अकरा टक्के आहे. शिवाय पहिल्यांदाच निवडून आलेले तीन आमदार आहेत. प्रेम कुमार हे बिहार विधानसभेचे अध्यक्ष होतील. या मुद्द्यावर जेडीयू आणि भाजपमध्ये एक करार झाला आहे. डॉक्टर प्रेम कुमार हे गया टाउन विधानसभा मतदारसंघातून नवव्यांदा आमदार झाले आहेत. एकोणीसशे नव्वद पासून ते गया टाउनची जागा सतत जिंकत आहेत. प्रेम कुमार यांनी बिहार सरकारमध्ये आरोग्य, अभियांत्रिकी, रस्ते बांधकाम आणि शहरी विकास मंत्री म्हणून काम पाहिले आहे.
नगरविकास खातं आणि केंद्र सरकारच्या समन्वयाच्या काही विषयावर एनडीएचे नेते म्हणून एकनाथ शिंदे यांनी अमित शहा यांची भेट घेतली आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि अमित शहा यांना एनडीएचे नेते काही काळानंतर भेटत राहतात, ही आमची परंपरा आहे. एकनाथ शिंदे भाजपवर नाराज आहेत या बातम्या संभ्रम निर्माण करणाऱ्या आहेत. शिंदेंनी भेट घेतली ती स्थानिक स्वराज्य संस्थेत युतीला बहुमत मिळावं यासाठी होती, ते भाजपवर नाराज नाहीत असं भाजप नेते चंद्रशेखर बावनकुळे यांनी म्हटलंय. चंद्रशेखर बावनकुळे म्हणाले की एकतीस जानेवारीपर्यंत सर्व निवडणुका घ्यायचा जो सुप्रीम कोर्टाचा निकाल आलाय, निवडणूक आयोगानं सत्तावीस टक्के ओबीसी आणि सर्व मिळून आरक्षण दिलंय. ओबीसींचे सत्तावीस टक्के आरक्षण कायम राहिलं पाहिजे ही मुख्यमंत्री फडणवीस यांच्यासह एनडीएची भूमिका आहे. चंद्रशेखर बावनकुळे म्हणाले की महायुतीच्या समन्वय समितीमध्ये देवेंद्र फडणवीस, अजित पवार, एकनाथ शिंदे यांच्यासह मी सुद्धा आहे. त्या समितीमध्ये हे ठरलंय की मित्र पक्षातील कुणाचाही पक्षप्रवेश करायचा नाही, पण जेव्हा स्थानिक पातळीवर तिकीट मिळत नाही तेव्हा पदाधिकाऱ्यांनी मित्र पक्षात जात तिकीट मिळवण्याचा प्रयत्न केलाय. प्रत्येक पक्षात असं झालंय, तिन्ही पक्षांचे लोक इकडं तिकडं गेले आहेत, त्यामुळं महायुतीमध्ये नाराजी नाही. चंद्रशेखर बावनकुळे म्हणाले की आपल्याला पक्षाकडून तिकीट मिळणार नाही हे लक्षात आलं की स्थानिक पदाधिकारी पक्ष बदलतात. एखादा व्यक्ती जर पक्षात येण्यासाठी तयार असेल तर प्रत्येकाला आपला पक्ष वाढवावा लागतो, यामुळे काही पक्षप्रवेश होत राहतात, त्यातून एकनाथ शिंदे नाराज होतील आणि अमित शहा यांची भेट घेतील यामध्ये काही तथ्य नाही. पक्षप्रवेशामध्ये देवेंद्र फडणवीस आणि माझ्यासोबत ते समन्वय साधतात, एवढ्या कारणासाठी ते अमित शहा यांच्याकडे गेले नाहीत. एकनाथ शिंदे यांनी एनडीएचे नेते म्हणून राज्याच्या विकासासाठी अमित शहा यांची भेट घेतली आहे.
राष्ट्रपती आणि राज्यपालांना विधेयकांना मान्यता देण्यासाठी अंतिम मुदत निश्चित करण्याची मागणी करणाऱ्या याचिकांवर सर्वोच्च न्यायालयाने गुरुवारी आपला निकाल दिला. कायदेमंडळांनी मंजूर केलेली विधेयके रोखण्याचा राज्यपालांना पूर्ण अधिकार आहे असे त्यांना वाटत नाही, असे न्यायालयाने म्हटले आहे. सर्वोच्च न्यायालयाने म्हटले आहे की राज्यपालाकडे तीन पर्याय आहेत. एक तर विधेयके मंजूर करा, ती पूर्ण विचारासाठी परत पाठवा किंवा राष्ट्रपतीकडे पाठवा. सर्वोच्च न्यायालयाने म्हटले आहे की विधेयकांच्या मंजुरीसाठी कोणतीही अंतिम मुदत निश्चित करता येत नाही. जर विलंब झाला तर आम्ही हस्तक्षेप करू शकतो, असे त्यात म्हटले आहे. हे प्रकरण तामिळनाडूचे राज्यपाल आणि राज्य सरकार यांच्यातील वादातून उद्भवले, जिथे राज्यपालांनी राज्य सरकारची विधेयके रोखली होती. आठ एप्रिल रोजी सर्वोच्च न्यायालयाने राज्यपालांना व्हेटो पॉवर नसल्याचा निर्णय दिला. त्याच निर्णयात असे म्हटले होते की राज्यपालांनी पाठवलेल्या विधेयकावर राष्ट्रपतींनी तीन महिन्याच्या आत निर्णय द्यावा. हा आदेश अकरा एप्रिल रोजी जारी करण्यात आला. त्यानंतर राष्ट्रपतींनी या प्रकरणावर सर्वोच्च न्यायालयाचे मत मागितले आणि चौदा प्रश्न विचारले. या प्रकरणातील सुनावणी आठ महिन्यापासून सुरू आहे. मुख्य न्यायाधीश डी वाय चंद्रचूड यांच्या जागी सरन्यायाधीश बी आर गवई यांच्या अध्यक्षतेखालील घटनापीठासमोर या प्रकरणाची सुनावणी झाली. या खंडपीठात न्यायमूर्ती सूर्यकांत, विक्रम नाथ, पी एस नरसिंह आणि ए एस चंद्रचूडकर यांचाही समावेश होता. एकोणीस ऑगस्ट रोजी सुनावणी सुरू झाली. सुनावणी दरम्यान अटर्नी जनरल आर व्यंकटरमणी आणि सॉलिसिटर जनरल तुषार मेहता यांनी केंद्र सरकारची बाजू मांडली, तर विरोधी पक्षशासित राज्ये तामिळनाडू, पश्चिम बंगाल, केरळ, कर्नाटक, तेलंगणा, पंजाब आणि हिमाचल प्रदेश यांनी केंद्र सरकारला विरोध केला.
राज्यात गेल्या काही दिवसांपासून थंडीनं चांगला जोर धरला असून किमान तापमानात मोठी घसरण नोंदवली जाते. उत्तर भारतातून येणाऱ्या थंड वाऱ्यांचा फटका महाराष्ट्राला बसत असून सध्या अनेक जिल्ह्यांमध्ये सकाळच्या आणि रात्रीच्या वेळी बोचरी थंडी जाणवतीये. मात्र भारतीय हवामान खात्याच्या अंदाजानुसार आता पुढील चार ते पाच दिवसात तापमानात किंचित वाढ होऊ शकते. त्यामुळे दोन ते चार अंशांनी किमान तापमान वाढण्याची शक्यता व्यक्त करण्यात आली आहे. अचानक वाढलेल्या थंडीमुळे नागरिक त्रस्त झाले असताना हा अंदाज काही प्रमाणात दिलासा देणारा मानला जातोय. दक्षिणेकडील राज्यांमध्ये सध्या मुसळधार पाऊस सुरू आहे, तर उत्तर भारतात थंडीच्या लाटेची स्थिती कायम आहे. या दोन्ही बाजूंच्या वातावरणीय बदलांचा परिणाम महाराष्ट्रावर होत असून राज्यात हवामानात मोठा चढउतार पाहायला मिळतोय. हवामान खात्यानं काही भागात हलक्या पावसाची शक्यता वर्तवली असून तापमानातील वाढही हळूहळू जाणवेल असा अंदाज आहे. यामुळे मागील काही दिवसांपासून पडणाऱ्या कडाक्याच्या थंडीपासून काहीशी सूट मिळण्याची शक्यता आहे. राज्यातील मध्य महाराष्ट्र, मराठवाडा आणि विदर्भात थंडीचा जोर सर्वाधिक जाणवतोय. सध्या आठ ते पंधरा अंशांच्या दरम्यान राज्यातील अनेक शहरांचे किमान तापमान स्थिरावलंय.
नागपूर, अकोला, अमरावती, ब्रह्मपुरी, यवतमाळ अशा विदर्भातील शहरात तापमान बारा ते चौदा अंशांच्या घरात आहे. नागपूरमध्ये बारा पूर्णांक दोन अंशांची नोंद होत असताना यवतमाळ अकरा पूर्णांक सहा अंशांवर आहे. ब्रह्मपुरी चौदा पूर्णांक पाच अंशांवर पोहोचल्यानं विदर्भातील हिवाळ्याचा प्रभाव ठळकपणे जाणवतोय. थंडीची सकाळ आणि गारठलेली रात्र यामुळे नागरिकांना उबदार कपड्यांचा आधार घ्यावा लागतोय.
सत्ताधारी महायुतीत उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचा सन्मान राखला जात असल्याचा दावा शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे आमदार तथा विधान परिषदेत माजी विरोधी पक्षनेते अंबादास दानवे यांनी केला आहे. भाजप आपल्या सहकाऱ्यांना संपवणारा पक्ष आहे असे उद्धव ठाकरे नेहमी सांगतात, असेही ते यावेळी म्हणालेत. अंबादास दानवे यांनी आज पत्रकारांशी संवाद साधला. त्यात त्यांनी उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची कथित नाराजी व त्यानंतर त्यांनी घेतलेल्या केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांच्या भेटीवर भाष्य केले. ते म्हणाले, महायुतीत सध्या एकनाथ शिंदे यांचा मान सन्मान राखला जात नसल्याचे चित्र आहे. देशाच्या गृहमंत्र्यांना सर्व काही ठाऊक असते. भाजप आपल्या मित्रपक्षांना संपवतो हे उद्धव ठाकरे नेहमीच सांगत असतात. एकनाथ शिंदे यांनी स्वतः फोडाफोडी केली. त्यांनी अनेकांना आमिषे दाखवून संघटना तयार केली. आता ते भाजपच्या फोडाफोडीविषयी अमित शहांकडे तक्रार करत आहेत. पण भाजपचे फोडाफोडीचे राजकारण योग्य नाही. भाजपने सत्ताधारी राष्ट्रवादी काँग्रेसचे ज्येष्ठ नेते नवाब मलिक यांच्यावर देशद्रोहाचे आरोप केले, पण आज त्यांच्याच पक्षाचा पाठिंबा भाजपला चालत आहे. हा भाजपचा ढोंगीपणा आहे. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत भाजपने ड्रग्ज प्रकरणातील आरोपींना उमेदवारी दिली, कारण त्यांना उमेदवारही मिळत नाही. त्यांचे उमेदवार केवळ निधीसाठी उभे आहेत. जनता त्यांना उत्तर देईल. शिवसेना अशा गुन्हेगारांना उमेदवारी देत नाही.
राज्यातील सहकारी बँक क्षेत्रात मोठी खळबळ उडाली असून नव्या नियमांच्या अंमलबजावणीमुळे अनेक अनुभवी संचालक पद गमावण्याच्या उंबरठ्यावर आहेत. या नव्या प्रक्रियेच्या विरोधात राज्यातील सव्वीस सहकारी बँकांनी मुंबई उच्च न्यायालयाच्या कोल्हापूर सर्किट बेंचकडे धाव घेतली आहे. सलग दहा वर्ष संचालक पदावर असलेल्या व्यक्तींना पुढे संचालक राहता येणार नसल्याचा नियम लागू झाल्यास राज्यातील सहकार व्यवस्थेत मोठा बदल घडणार आहे. हे नियम जाहीर होताच अनेक राजकीय नेते, बँक संचालक आणि संचालक मंडळांमध्ये चिंता वाढली आहे. त्यामुळे या निर्णयाविरोधात एकत्रित भूमिका घेत नागरी बँक असोसिएशननं कोर्टात याचिका दाखल केली आहे. देशात सहकार मंत्रालय स्थापन झाल्यानंतर सहकारी संस्थांशी संबंधित सर्व निर्णय आता एकाच मंत्रालयातून घेतले जात आहेत. व्यावसायिक बँकांना लागू असलेला सलग दहा वर्ष संचालक हा नियम आता सहकारी बँकांनाही लागू करण्यात येतोय. या नियमानुसार दहा वर्षांपेक्षा जास्त काळ संचालक पद भूषवणाऱ्या व्यक्तीला पुन्हा निवडणूक लढवता येणार नाही. राज्यातील बहुतांश सहकारी बँका दशकांपासून त्याच नेत्यांच्या नियंत्रणाखाली चालवल्या जात असल्यानं या बदलामुळे अनेक कुटुंबांचं वर्चस्व संपुष्टात येण्याची शक्यता आहे. कोल्हापूरसह विविध जिल्ह्यातील बँकांमध्ये हा विषय मोठा चर्चेचा ठरलाय. राज्यात सुमारे चारशे अठ्ठावन्न सहकारी बँका असून प्रत्येक बँकेत सतरा ते एकोणीस संचालक पदं असतात. या गणनेनुसार राज्यात शेकडो संचालकांना नवी अट लागू झाल्यास पद गमवावं लागू शकतं.
अनेक बँकांमध्ये आमदार, खासदार आणि स्थानिक स्तरावरील नेत्यांचं मोठं वर्चस्व असतं. त्यामुळं हा नवा कायदा राजकीय समीकरणं बदलू शकतो, असा तज्ज्ञांचा अंदाज आहे. अनेक ठिकाणी सहकारी बँका या स्थानिक राजकारणाचे केंद्र असतात. कर्ज वाटप, विकास निधी, स्थानिक संस्थांशी असलेले संबंध यामुळं या संस्थांचे राजकीय महत्त्व मोठं आहे. अशा ठिकाणी संचालक बदलल्यास स्थानिक सत्तेचा पाया हलू शकतो.
अधिक माहिती आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आमचे चॅनल सबस्क्राईब करा.